नमस्कार मित्रांनो, आज तेरा ऑगस्ट आचार्य अत्रे यांची जयंती. तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दररोज झेंडावंदन साजरे करण्याबाबत शासनाचा आदेश. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी. आजच्या या दिवसाचं महत्त्व विचारात घेऊन आमच्या कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे डॉक्टर सायरस पुनावाला हायस्कूल व ज्युनियर कॉलेज पुणे एक येथे विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले. सकाळी सव्वा सात वाजता विद्यालयाचे उपप्राचार्य माननीय डी बी मोरे सर व सकाळ विभागाचे पर्यवेक्षक चेतन महाजन सर यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. त्यानंतर पर्यवेक्षक चेतन महाजन सर यांच्या हस्ते आचार्य अत्रे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांनी त्यांना अभिवादन केले. विद्यालयातील इयत्ता दहावीचा विद्यार्थी सुदर्शन सुरनर याने प्राचार्य अत्रे यांच्याविषयी खूप सुंदर अशी माहिती सांगितली. व्होकेशनल विभागाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ जहागीरदार मॅडम यांनी प्र के अत्रे यांचे मज आवडते मनापासून शाळा लाविते लळा या बाळा हे शालेय गीत सादर केले. श्री विजय कचरे सर यांनी विद्यार्थ्यांनी आचार्य अत्रे यांच्याकडून काय शिकावे याबद्दल मार्गदर्शन केले. त्यानंतरच्या सत्रामध्ये टेक्निकल विभाग प्रमुख माननीय जयंत पानबुडे सर व सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ मृणाल गायकवाड मॅडम, संगीता करमरकर मॅडम व इतर सर्व शिक्षकांच्या सहकार्याने इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महाराष्ट्राचे अष्टपैलू व्यक्तिमत्व व ज्यांनी कॅम्प एज्युकेशन सोसायटीमध्ये एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे एकोणचाळीस अशी सतरा वर्ष मुख्याध्यापक म्हणून कार्य केले, त्या आचार्य अत्रे यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त आचार्य अत्रे यांच्या विविध साहित्यकृतीतील उतार्यांचे अभिवाचन विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन सकाळ विभागाने केले होते. श्री जयंत पानपुडे यांनी आचार्य अत्रे यांचा जीवनपट उलगडला. कार्यक्रमासाठी प्रभारी मुख्याध्यापिका मनीषा बडदाळ मॅडम व पर्यवेक्षक चेतन महाजन सर यांची विशेष उपस्थिती होती. हाही कार्यक्रम खूप सुंदर झाला. यानंतर इयत्ता नववी व आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स या विषयाला घेऊन प्राध्यापक डॉक्टर शांतिपाल ओहोळ सर यांनी मार्गदर्शन केले. प्राध्यापक ओहोळ सर हे आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. C O E P college Pune येथे मेकॅनिकल व रोबोटिक्स विभागाचे प्रमुख आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी अनेक पेपर सादर केलेले आहेत. रोबोटिक्स या विषयामध्ये त्यांना विशेष रुची आहे. त्यांचे विद्यार्थी आज जगभर रोबोटिक्समध्ये खूप सुंदर असं कार्यरत आहेत. गेली अनेक वर्ष दरवर्षी ते आमच्या विद्यार्थ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती देत असतात. डॉक्टर ओहोळ सर व त्यांच्या टीमच्या माध्यमातून आमच्या विद्यालयातील तीस विद्यार्थ्यांना दरवर्षी रोबोटिक्सविषयी कार्यशाळेच्या आयोजनातून मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची गोडी लागावी, त्यांच्यामध्ये शास्त्रज्ञ जागा व्हावा व आमच्या शाळेच्या नावासोबतच देशाचे नावही मोठे करावे यासाठी ते अविरत प्रयत्नशील आहेत. तंत्रज्ञानातील प्रगती, रोबोटचे विविध प्रकार, अत्याधुनिक रोबो, विविध देशांमधली आजची रोबोबाबतची परिस्थिती, भविष्यातल्या योजना, रोबोटिकच्या विविध स्पर्धा, रोबोटिक संदर्भातले कायदे, वर्तमानातील परिस्थिती व भविष्यातील आव्हाने रोबोटिक्समधील करिअर या व यासारख्या अनेक विषयांना त्यांनी हात घातला. आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेतील विद्यार्थी गरीब आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी गरिबीला मोठं न करता, समस्यांना मोठं न करता स्वतः मोठं व्हावं यासाठी ते कायम प्रयत्नशील असतात. एक तास विद्यार्थी मंत्रमुग्ध होऊन सारे काही ऐकत होते. दुपारी दीड वाजता कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे आयोजन विद्यालयातील रोबोटिक्सच्या समन्वयक सौ रेखा मिराशी मॅडम व सौ स्वाती खोरे मॅडम यांनी केले होते. त्यांना दुपार विभागाच्या सौ सालके मॅडम यांनी सहकार्य केले. श्री विजय कचरे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व सर्वांचे आभार मानले. आमचे विद्यालय कायमच विद्यार्थ्यांच्या हितासाठी अनेक नवोपक्रम राबवत असते. दिनविशेष कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी योजना राबवत असते. आजच्या सर्वच कार्यक्रमाच्या आयोजनासाठी विद्यालयाच्या प्रशासनाने परवानगी दिली, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद. खरं तर विद्यार्थी सकाळी सात वाजता शाळेत आले होते, पण पूर्ण वेळ शाळेमध्ये थांबून त्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, आनंद घेतला, त्याबद्दल त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद. असं उपाशीपोटी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान रीतीने शिकण्याचा प्रयत्न करत आहात. अशाच प्रकारे प्रयत्नशील राहा, एक दिवस नक्कीच तुमचा असेल. तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. धन्यवाद सर्वांना.